काही गोष्टी त्यातून समजत असतात. आणि मग त्यावेळेच्या चव चळवळी या प्रामाणिक विचारधारेवर अवलंबून होत. भले माणसं प्रशासनात असेल, राजकारणात असेल किंवा समाजकारणात असेल, पण विचाराची, नीतिमूल्यांची बैठक या विचारधारेत होती. आणि त्यामुळे ह्या चळवळी रस्त्यावर आल्या का सरकारला सुद्धा रस्त्यावर येऊन त्या चळवळीचे संघर्ष जो आहे त्याप्रमाणे निर्णय घ्यावा लागायचा. नाहीतर शंभर किलोच्या पुढचं पोतं होतं त्यावेळेस. आता चुमडं आलंय, आता ते पाच किलो येईल, पण आता पाच किलोवर आणण्यासाठी आता रस्त्यावर किती माणसं येतील आणि रस्त्यावर आले तर मंत्रालयातून किती तुमची दखल घेतील, हाही आता चिंतनाचा विषय झालेला आहे. मग चळवळी का थांबल्या? तर चळवळीची विचारधारा आपण त्या कुटुंबातून, त्या विचारधारेतून मोठ्या प्रमाणात घेऊन जाण्याच्या दृष्टीने कमी पडलो. त्याला मूळ कारण पूर्वी शेती समृद्ध होती, गावं पैसे नव्हते पण विचाराने स्वावलंबी होती गावे. निसर्गाचं फारसं आपल्या विरोधात काय नव्हतं, त्यामुळे शेती आणि त्यातून जेवढा वेळ मिळेल तेवढा चळवळीला द्यायचा. आता शेतीमध्ये एवढ्या समस्या आलेल्या आहेत तर शेती आता खूप अवघड विषय झालेला आहे. शेती करायचं म्हणजे आता लग्नच होत नाही, दुसरी समस्या आहे. आणि शेती का जायचं का नाही म्हणून मी परवा एका कार्यक्रमात कोल्हापूरला गेलो होतो, कन्हेरी मठावर काडसिद्धेश्वर स्वामींनी.